ये मागे एक मिनिट. हा समोर बघा. हा रेडी. समोर. हा रेडी.
आज दिनांक अकरा रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं मुंबई नाका नाशिक येथील मध्यवर्ती कार्यालयात पक्षाचे दिंडोरी येथील खासदार भास्कर भगरे सर, जिल्हाध्यक्ष दत्ता पाटील, शहराध्यक्ष गजानन शेलार, प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे, उदय सांगळे, शहर जिल्हा सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, युवक जिल्हाध्यक्ष श्याम हिरे, पूर्व विधानसभा अध्यक्ष अशोक पाटील मोगल, नाशिक रोड शहराध्यक्ष सचिन आहेर, गणेश मोरे, दिनेश धात्रक, उमेश खताळे यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हा तालुका शहर कार्यकारिणीची निवड प्रक्रिया पार पडली. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार तसंच नियुक्तीपत्र मान्यवरांच्या हस्ते देण्यात आलं. सदर निवड प्रक्रियेत पक्षासाठी काम करणाऱ्या प्रामाणिक कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे या भावनेतून पक्षासाठी नियमित काम करणारे नाशिक रोडचे युवा नेतृत्व तथा नाशिक रोडचे माजी अध्यक्ष समाधान कोठुळे यांचं प्रमोशन करून त्यांच्यावर पक्षाच्या वतीनं नाशिक शहर युवक अध्यक्षपदाची मोठी जबाबदारी सोपवण्यात आली. समाधान कोठुळे हा एक तळागाळात काम करणारा कार्यकर्ता असून त्याला नागरिक समस्यांची जाण आहे. येणाऱ्या काळात त्यांच्या माध्यमातून पक्षवाढीस इच्छित मदत होईल अशी भावना यावेळी वरिष्ठ नेत्यांनी व्यक्त केली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या माध्यमातून आज या ठिकाणी युवकांचे शहर जिल्हा अध्यक्ष यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर नाशिक तालुक्यासाठी आज निवड करण्यात आली, तर तालुका अध्यक्ष म्हणून गायधनी यांची निवड केली. इतरही पदाधिकाऱ्यांच्या निवडी या ठिकाणी झाल्या. त्याचबरोबर शहरामध्ये जर का तुम्ही बघितलं तर शहर असेल, जिल्हा असेल, मे महिन्यापासून सारखा पाऊस या ठिकाणी चालू आहे आणि पावसाच्या माध्यमातून संपूर्ण शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आणि या मोठ्या प्रमाणात झालेल्या नुकसानीच्या दरम्यान जर का एकंदरीत परिस्थिती बघितली तर अतिशय भयान परिस्थिती झालेली आहे. शेतकऱ्यांचे उभे पिकं हे पिवळे पडलेले, आडवे झालेले आहे. काही ठिकाणी फळबागा या पूर्णपणे संपुष्टात आलेल्या आहे. अशा शेतकऱ्यांना एकरी एक लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर शहरामध्ये पूर्णपणे पावसाने मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालेलं आहे. युवक अध्यक्ष या ठिकाणी प महानगरपालिका आयुक्तांना भेटून या ठिकाणी निषेध करणार आहे आणि तात्काळ खड्डे बुजवा, अन्यथा आम्हाला आंदोलन करावं लागेल.
आयुष्यमान कालावधी आहे आणि म्हणून थोडंसं आपण जर मन लावून जर काम करायला सुरुवात केली, पार्टीच्या कामाला जर लागलो, म्हणजे तालुका अध्यक्ष असतील किंवा वेगवेगळ्या सेलमध्ये आपण काम करतो, ते काम आपल्याला जर वाढवायचं असेल तर खऱ्या अर्थानं म्हणजे काम आपण तालुका अध्यक्ष आहे का जिल्हा अध्यक्ष आहे किंवा कोणत्या सेलचे आपण काम करतो, थोडंसं मनावर जर घेतलं आपण प्रत्येकाने, कारण मी त्या ठिकाणी बारा तेरा वर्ष तालुका अध्यक्ष म्हणून काम करताना शेवटी पार्टीमध्ये संघटनात्मक बांधणी करणं फार गरजेचं आहे. म्हणजे जर मी तालुका अध्यक्ष आणि माझ्या पाठीमागे कोणीच नसेल तर त्या कामाला काही अर्थ नाही. ज्यावेळेस आपल्याला एखादी म्हणून सुद्धा देत नाही, परंतु तोच जर कार्यकर्त्यांचा कार्यकर्त्यांचा संच जर आपल्याबरोबर असेल, शेवटी कोण तहसीलदार असेल, बी डी ओ असेल, हे सगळे आपल्याकडे बघतात की नाही यांच्या पाठीमागे लोकांची ताकद आहे किंवा लोकांचे प्रश्न आपल्याकडे घेऊन येतात. आणि म्हणून आपण जर तालुका कार्यकारिणी असेल, गटगटाचे प्रमुख असतील, त्यांनी जिथं आपल्याला अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळते त्यांनी आपलं नेटवर्क, पक्षाचं नेटवर्क कसं उभं करता येईल या दृष्टीने प्रयत्न करा. कारण थोड्याच दिवसामध्ये.
समाधान कोठुळे यांची निवड होताच त्यांच्यावर विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्या आदेशानं जिल्हा नेत्यांकडून शहर, जिल्हा, युवक, तालुका नियुक्त्या पुढील प्रमाणे करण्यात आल्या. यामध्ये देवळाली विधानसभा अध्यक्ष अशोक पाळदे, नाशिक युवक शहराध्यक्ष समाधान कोठुळे, तालुकाध्यक्ष संतोष गायधनी, सरचिटणीस आत्माराम शिंदे, कार्याध्यक्ष शशिकांत डिकले, जयराम सहाने, शरद पेखळे, प्रकाश धोंगडे, संदीप जाधव आदींच्या नियुक्त्या करण्यात आल्या. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.
नाना इकडे बघा. एक मिनिट, समोर बघा. उदय भाऊ, हा समोर येत आहे का? या.